मित्र हो, एकनाथ शिंदे गट आणि त्यांचे मंत्री आणि वाद म्हणजे कसं बघा, एकामागचे एक, एकामागचे एक, एक प्रकृती आणि एक सावली अशा पद्धतीनं सगळं सुरू आहे. मागच्या काही काळापासून शिंदे गटाचे काही मंत्री आपल्या म्हणजे त्यांना जे काम दिलेलं आहे मंत्रिपदाचं त्याच्या त्या कामापेक्षा वादग्रस्त म्हणून अधिक प्रसिद्धीला आलेले आहेत. आणि मग त्यातल्या त्यात ते संजय शिरसाट सतत आघाडीवर राहिलेले मंत्री. अहो बघा, त्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप होत असतात. त्याचे व्हिडिओ सुद्धा आले होते ना समोर, तुम्ही पाहिलेले असणार. अर्थात अशा मंत्र्यावर बघा कितीही आरोप केले, कितीही गंभीर स्वरूपाचे आरोप झाले तरी त्यांना अभय मिळत आहे महायुती सरकारमध्ये. आणि एकनाथ शिंदे यांनी तर काय हो, या आपल्या मंत्र्यांना जाहीरपणे सांगितलेलं आहे, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. मग एवढं अभय मिळाल्यावर कुठला मंत्री घाबरेल, कुठल्या मंत्र्याला कोणाची भीती वाटेल हो? काहीही केलं तरी खपून जात आहे हो, आपलं कोणी काही करू शकत नाही, ही भावना त्यांच्या मनामध्ये असणार आणि ती साहजिक सुद्धा आहे. वाचवणारे असल्यावर मग काय. आता हेच संजय शिरसाट पुन्हा एकदा मोठ्या आरोपात अडकलेत. एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला संजय शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्ष म्हणून घेतलेला एक निर्णय आता त्यांच्या अंगलटी येण्याची शक्यता आहे. वर्तमानातील गद्दारींच्या इतिहासातल्या गद्दारांची हातमिळवणी असं म्हणत आमदार रोहित पवार यांनी या घोटाळ्याचा गंभीर आरोप केलेला आहे. रोहित पवार म्हणाले, मराठा साम्राज्याविरोधात ब्रिटिशांना मदत केल्याप्रकरणी नवी मुंबई परिसरातील सुमारे 4000 एकरहून अधिक जमीन ब्रिटिशांनी या बिवलकर नावाच्या कुटुंबाला दिलेली होती. नंतर वेगवेगळे कायदे आले, नियम आले, काही निकाल आले, त्याच्यानुसार ही जमीन सरकार जमा झाली. त्यांनी परत मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केला, मात्र ती त्यांना मिळाली नव्हती. पण संजय शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्षपद घेताच पहिल्याच बैठकीत ती जमीन बिवलकर कुटुंबाला देऊन टाकली. या संदर्भातली कागदपत्र देखील रोहित पवार यांनी दाखवलेले आहेत. एकीकडं 5000हून अधिक स्थानिक भूमिपुत्र जमिनीसाठी वर्षानुवर्ष संघर्ष करीत आहेत, त्यांना जमीन दिली जात नाही, पण मराठा साम्राज्याच्या विरोधात काम करणाऱ्या बिवलकर कुटुंबाला बेकायदेशीरपणे पहिल्याच बैठकीत ही जमीन दिली जाते. ही एक प्रकारे भूमिपुत्रांच्या बाबतीत सुद्धा गद्दारीच आहे. त्यामुळं बेकायदा पद्धतीनं बिवलकर कुटुंबाला दिलेल्या या जमिनीसह राज्यातील ज्या ज्या काही अशाच प्रकारे दिलेल्या जमिनी असतील त्या सगळ्या जमिनी सरकारने आता परत घ्याव्यात अशी मागणी तर केलीच गेली त्यांनी, पण त्यांनी शिरसाट यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी सुद्धा रोहित पवारांनी केली. आता बघा, हे राजीनामा वगैरे हे काही खरं नसतं. म्हणजे राजीनाम्याचं काय हो, कोणी राजीनामा देत नसतं, कोणी कोणाचा राजीनामा घेत नसतं.
महायुतीचं म्हणजे हे आपसातलं ऍडजस्टमेंट करणारं हे सगळं सरकार आहे ना. आपण या मोठ्या आरोपामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांचे मंत्री पुन्हा एकदा अडचणीत आले हे मात्र नक्की. आणखी एका वादग्रस्त प्रकरणाची भर पडली. या आधी तर आहेतच आहे प्रकरण, म्हणजे कसं कोटीच्या कोटी घोटाळे आणि ज्यांनी कारवाई करायची ते म्हणतात भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि फडणवीसांचं तर काय घेऊन बसायचं हो, ते तर डोळे बंद कान बंद, मध्येच कधीतरी आठवलं की उठतात आणि म्हणतात कोणाची सुद्धा गय केली जाणार नाही. पण काय होतं प्रत्यक्षात कोणाचंही काही बिघडत नाही, बिघडलेलं नाही आणि बिघडणार नाही. महायुती जिंदाबाद. आपण फक्त पाहत राहायचं, फार फार तर डोळे विस्फारून बघायचं, तोंडात बोट घालून बघायचं. यापेक्षा आता आपल्या हातात काय आहे, किमान पुढची मतदानाचा दिवस येईपर्यंत तरी. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.